ॲक्चुअली ना तुमच्याबद्दल ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये तुमचा तो 500 रुपयांच्या मंगळसूत्राचा किस्सा हिट आहे, की एक मुहूर्तमणी आणि ते 50 रुपयात लग्न. मला सांग, तो मुहूर्तमणी आहे अजूनही ठेवलायस?
आदेशने. हो, आहे, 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 आहे. तो अजूनही मी ठेवलेला आहे. ते मंगळसूत्र जे म्हणजे अगदीच म्हणजे मुहूर्त 1-2 काळे मणी आणि एक मुहूर्तमणी आणि तो बाकीचा तो असा ब्लॅक कलरचा दोरा.
हं.
तर ते मी ठेवलंय अजून. अजून कारण तेवढंच तर होतं ना तेव्हा.
अजून सुद्धा आहे.
बाकी काही नव्हतंच. पहिल्या दिवाळ म्हणजे एक साधारणतः नोव्हेंबरमध्ये आम्ही लग्न केलं. मग फेब्रुवारीमध्ये माझ्या आईने बिचारीने माझ्या बाबांना सगळं सांगून-बिंगून जरा सेटल केलं. मग त्याच्यानंतर आईने मला एक नाही, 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 नाही.
तोपर्यंत बाबा बोलत नव्हते? नोव्हेंबर ते फेब्रुवारी. ओके.
म्हणजे माहेर नव्हतं मला ते त्या दरम्यानी.
हां. ओके. हां.
आणि मग नंतर थोडं, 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 थोडं बोलणं आणि सगळं सुरू झालं. मग च्या दिवाळीत आईने मला एक छोटासा हार आणि असं दिलं, की एक हे मी तुझ्यासाठी केलं होतं, हे घे तुला, विकू नकोस फक्त.
आई गं! <chuckles> आणि मग आदेश सरांनी कधी दिला महागातला दागिना?
<laughs> आदेशने खूप उशिरा दिला. खूप उशिरा दिला. म्हणजे तेव्हा दागिने ही प्रायोरिटीच नव्हती ना गं.
हं. नव्हती. बरोबर.
तेव्हा जेवण आणि आपलं करिअर आणि आपलं काहीतरी चांगलं होणं हेच प्रायोरिटी होती.
होईल. बरोबर. हं.
त्यामुळे दागिना आणि तेव्हा काय असा सोसही नव्हता, की आपल्याला आपल्या बाकीच्यांकडे आहे, आपल्याकडे नाही.
हं.
प्रायोरिटीजच एवढ्या वेगळ्या होत्या, की तेव्हा मोटरबाईक उलट घेऊया आपण, माझे दागिने नको, मोटरबाईक घेऊया, जेणेकरून वेळेत पोहोचता येईल.
हं. हं.
तो पेजर घेऊया, अशा प्रायोरिटीज होत्या.
हं. कॉन्टॅक्टमध्ये राहताय.
हां.
हां.
आणि मग दागिना खूपच उशिरा घेतला.
हं.
पैठणी किती उशिरा दिली त्याने मला.
हो?
मग अगं एका इंटरव्ह्यूला चाललो होतो आम्ही, म्हणजे याचं सुरू झालं होतं ते सगळं.
Home minister.
हो, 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 हो.
ओके.
आणि तेव्हा ना आम्ही किंगस्टनमध्ये राहायचो, तर तिथे आम्ही ना एक बायकांनी एक भिशी सुरू केली होती, पैठणीची भिशी, कारण ती 15-1 हजारची पैठणी असायची ना.
हं, हं, हं. बरोबर.
सो ती भिशी सुरू केली होती आणि ती आयडिया त्याला आली, की मग असं जर भिशी वगैरे करून जर बायका पैठणी घेत असतील, तर या कार्यक्रमात आपण पैठणी देऊ शकतो.
पैठणी देऊया.